पण आता आम्हाला तळे झाले साहेब, एवढा आनंद वाटला की बुवा तळे चांगल्या सास झाले आणि आमच्या गावाच्या डोक्यावर तळे, आमच्या गावाचा भविष्यकाळ पाण्याचा म्हणलं दुष्काळ मिटला. पण दु- असं आमच्या मनाला एक असं वाटतं पाण्याला दुष्काळ तर मिटला नाही, पण आमच्या गावाला एक असं आहे की सरकारनं शासनाने तर बांब आणून ठेवलाय. हे तळे जर फुटलं ना तर आमच्या गावातले घरे सुद्धा राहत नाही, माणूस कुठून राहील साहेब. इतकं आमचं तळ जवळ जास्तीत जास्त सांगतो तुम्हाला पाचशे फुटाच्या अंतरावर तळ आहे आमचं हे. पाचशे फुटाच्या आ- म्हणजे अंतरावर तळ आहे, फुटाच्या अंतरावर. मग एवढं तळ जर फुटलं तर आमचं गाव राहू शकेल का? आणि फुटण्याचं कारण काय सांगतो, यानं निखळ ओढ्याची रेती आणून वापरली, आता हाताने माती गळवली ती. हाताने जर माती जर गळत असेल तर ते पाण्याने गळू शकते का नाही? आणि आराल्या काठाला भीत दिवाल केली तर त्या दर्जाची केली, आणि पराल्या काठाला केली तर आमच्या मायाच्यामध्ये म्हणजे दिवाल नाही. माझ्या ती जर भीती नाही बांधली तर पलीकडून ते तळ कांबळे शेतकरी, प्रताप शेतकरी, त्याच्या तळाची जमीन घसरेल आणि आमच्या गावात धोका होईल. आमची ही प्रक्रिया आहे गावाला याची. हे जे तळ जोपर्यंत कामाची चौकशी होत नाहीत तोपर्यंत शासनानं काम बंद ठेवावे, आणि शासनानं नाही जर काम बंद ठेवलं तर आम्ही सगळ्या गावाच्या वतीनं आम्ही एक निवेदन देऊ आणि उपोषणाला बसू. आमची ही प्रक्रिया चालू राहील, पण या तळ्याची सरकारनं ताबडतोब काळजी घ्या, दखल घ्या, तोपर्यंत काम हे चालू करून बंद ठेवा, चौकशी जोपर्यंत होऊ शकत नाही तोपर्यंत आमची ही प्रक्रिया.